Episode एक मध्ये आपण पाहिलं पांडुरंग बाबांचा पैलवान म्हणूनचा तरुणपणाचा काळ. आज Episode दोन मध्ये आपण पाहणार आहोत त्यांच्या आयुष्यातील खरी परीक्षा. मरलगोई गावात पांडुरंग बाबा आपल्या कुटुंबासोबत राहत होते. बाबांना चार मुलं होती: शारदाबाई, बाजीराव भाऊ, राजू भाऊ आणि केसरबाई. शारदाबाई आणि बाजीराव भाऊ शाळेतून आल्यावर थेट शेतीच्या कामाला लागत. घराचं काम, शेताचं काम सगळं जबाबदारीनं करत. राजूभाऊ आणि केसरबाई अजून लहान होते. ते आई ठकूबाईसोबत असायचे आणि पांडुरंग बाबा ते बहुतेक वेळा कामानिमित्त बाहेर असायचे. काळ पुढे गेला. बाबांची आणि त्यांच्या भावांची वाटणी झाली आणि पांडुरंग बाबा गाव सोडून मळ्यावर राहायला आले. मळ्यावरचं आयुष्य सोपं नव्हतं. त्या काळात एकोणवीसशे ऐंशी साली एक मोठा निर्णय झाला. मित्रासोबत कुरण वस्तीवरील जमिनीचा व्यवहार ठरला. पण व्यवहाराच्या वेळी मित्रानं जमीन घ्यायला नकार दिला. बाबा त्या व्यवहारात मध्ये होते. तेव्हा जमिनीचा मालक म्हणाला, तुम्हीच घ्या ही जमीन. बाबांच्या मनात नव्हतं जमीन घ्यायचं, पण शब्द दिलेला होता आणि शब्द पाळणं हे बाबांचं आयुष्यभराचं तत्व होतं. म्हणून पांडुरंग बाबांनी पाच एकर जमीन घेतली. पण ती जमीन खूप खडकाची होती. सोपं काहीच नव्हतं. तरीही त्या जमिनीवर सुरुवातीला ज्वारी पिकवली गेली. घरावर मात्र मोठं कर्ज होतं. त्या काळात ठकूबाई आई आणि पांडुरंग बाबा दोघेही पाटाच्या कामाला जात असत. सकाळी मजुरी, संध्याकाळी शेती आणि मध्ये कुटुंबाची चिंता. बाजीराव भाऊ इतर लोकांच्या जमिनीवर वाट्यानं शेती करत असत. स्वतःची जमीन कमी म्हणून दुसऱ्याच्या शेतात राबून घराला आधार देत होते. त्याच काळात लहान भावंडांचं शिक्षण सुरू होतं. एकीकडे शाळा, दुसरीकडे परिस्थिती. आणि घरात शारदाबाई घर, शेती आणि भावंडांकडे सगळ्यांची काळजी घेत होती. कोणीही हार मानली नाही. ही शेती फक्त पिकासाठी नव्हती. ही शेती त्या कुटुंबाच्या भविष्याची लढाई होती. गावातून मळ्यावर राहायला आल्यानंतर आयुष्य आणखीन कठीण झालं. मळ्यावर फक्त एकच विहीर होती. त्या विहिरीत एका मित्रानं दुकानदाराकडून पाणी भरण्यासाठी मोटार आणली होती. तो काळ होता एकोणीसशे पंच्याऐंशी ते अडसष्टचा. ठकूबाई आई आणि पांडुरंग बाबा दोघेही रोज कामाला जायचे. एक दिवस सगळे कामावरून घरी आले आणि जे दिसलं ते पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
विहिरीतली मोटार कुणीतरी चोरून नेली होती. सगळ्यांना खूप वाईट वाटलं, कारण त्या मोटारीचे पैसे अजून पूर्ण दिलेही नव्हते आणि इतक्यातच ती चोरीला गेली होती. त्या क्षणी सगळे खचले. पण पांडुरंग बाबा नाही. ते ना घाबरले ना हार मानले. पैलवान होते बाबा. बाबांनी चोर शोधायचा ठरवलं. गावात, आजूबाजूला सगळीकडे चौकशी सुरू झाली आणि शेवटी तो चोर सापडला. त्यानं ती मोटार घासाच्या वरात पुरून ठेवली होती. बाबा तिथे पोहोचले. राग, तो राग शब्दात सांगता येणार नाही. बाबा त्या चोराला म्हणाले, तुला मारून टाकतो, जिवंत सोडणार नाही. त्या क्षणी आजूबाजूच्या लोकांनी बाबांना अडवलं, शांत केलं. तेव्हा बाबा म्हणाले, या गावात आता तू राहायचं नाही, नाहीतर कधीतरी माझ्या हातून तुझा जीव जाईल. तो माणूस तेव्हाच घाबरला आणि त्या दिवसापासून त्यानं ते गाव सोडून दिलं. इतका दरारा होता बाबांचा. मळ्यावरचं आयुष्य कठीण होतं, धोकादायक होतं, पण पांडुरंग बाबा कधीही मागे हटले नाहीत. ते कुटुंबासाठी ढाल बनून उभे राहिले आणि हळूहळू हेच आयुष्य त्यांना गावाचा आधार बनवत होतं. Episode तीन मध्ये पाहूया पांडुरंग बाबा न्यायाचा आधार कसे बनले.